MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
सिंधी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव 3 दिवस भजन कीर्तनासह विविध कार्यक्रम, दिंडी सोहळा व पालखी या मिरवणुकीने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. मारेगाव तालुक्यातील सिंधी येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज संस्थान सिंधी येथे 4 फेब्रुवारी ते 6 फेब्रुवारी रोजी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा 56वा पुण्यतिथी महोत्सव दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा या उत्सवाचे सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने थाटामाटात आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवामध्ये सामुदायिक प्रार्थना, सामुदायिक ध्यान, ग्रामगीता, प्रवचन आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी 3 दिवस ग्रामगीता, प्रबोधन, भजन असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. 4 फेब्रुवारी रोजी सामूहिक ध्यान, ग्रामगीता वाचन, शालेय विद्यार्थी कार्यक्रम, सामूहिक प्रार्थना, भजन संमेलन सुद्धा करण्यात आले होते. 5 फेब्रुवारी रोजी ग्राम सफाई व परिसर स्वच्छ, सामूहिक ध्यान, ग्रामगीता वाचन, विधवा महिला हळदी कुंकू संमेलनामध्ये वणी येथील सामाजिक कार्यकर्त्या किरण देरकर, अरुणाताई खंडाळकर, मनीषा टोंगे, इंदू तोडासे प्रामुख्याने उपस्थित होत्या. तर वणी विधानसभा मतदार संघाचे आमदार संजय देरकर यांचा सत्कार करण्यात आला. तर हरिभजन पारायण सुशील महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. तर अखेरच्या दिवशी परिसर स्वच्छ, सामूहिक ध्यान व गावामधून दिंडी सोहळा व पालखी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. मिरवणुकीचा समारोप केला. महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. महाप्रसादाचा सर्व पंचक्रोशीत भाविक भक्तांनी लाभ घेतला. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुदेव नमः. परमपूज्य गुरुदेव, सालाप्रमाणे याही वर्षी आमच्या सिंधी गावामध्ये जवळपास 25 ते 30 वर्षापासून जो काय हा उपक्रम चालला महाराजांच्या 56 पुण्यतिथीचा, आज रोजी आज 4 ते 6 फेब्रुवारीला होऊ घातलेला आमचा हा कार्यक्रम आज शेवटचा दिवस आहे. आणि या कार्यक्रमामध्ये पहिल्या दिवसापासून जर आपण विचार करतो म्हणलं तर पहिला दिवस आपण शालेय विद्यार्थ्यांसाठी दिला. मुळात या शालेय विद्यार्थ्यांचं जीवन कुठेतरी उंचावावं आणि त्यामध्ये बरेच आम्ही स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून चालता बोलता बेटी बोला असं सांस्कृतिक नृत्य सादरीकरण केलं आणि अति उत्कृष्ट आमच्या मुलांनी या ठिकाणी जे सादरीकरण केलं आमच्या 4 तारखेच्या कार्यक्रमामध्ये. आणि त्यानंतर दुसरा दिवस महिला संमेलन म्हणून ठेवलं होतं, त्यामध्ये साहेबांचा सत्कार सोहळा ठेवला होता. काही कारणास्तव साहेब येऊ न शकले तरी आमच्या किरणताई आल्या, त्यांचा सुद्धा महिला संमेलनामध्ये सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये छान असं त्यांनी आमचं म्हणजे मार्गदर्शन महिलांसाठी केलं. त्याचबरोबर मनीषाताई टोंगे, अरुणाताई खंडाळकर माजी सभापती पंचायत समिती मारेगाव यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये महिलांचा सुद्धा कार्यक्रम खूप सुंदर असा या ठिकाणी संपन्न झाला. आमच्या सेवा मंडळाच्या ग्रामस्थांच्या वतीने जो काही 56 पुण्यस्मरण सोहळा होता ह्या. आणि त्यानंतर आज आमचा हा शेवटचा दिवस आहे. काल 5 तारखेला झालेला दणदणीत असा राष्ट्रीय कीर्तन प्रचारक आणि कीर्तनकार म्हणून जे संतनगरी शेगावमधून जे आमचे हरिभक्त परायण सुशील महाराज वनवे यांचं खूप सुंदर असं प्रबोधन या समाजाला लाभलेलं आहे रातच्या कीर्तनामध्ये 5 तारखेच्या. आणि आता 6 तारखेला जो होणारा आजचा शेवटचा दिवस महाप्रसादाचा कॉलेज कीर्तन ते सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने समाजाला प्रबोधन करणार आहे, त्यात काही शंका नाही. तरी पण बाहेरगावच्या बऱ्याच काही आमच्या इथं जवळपास 12 दिंड्याचं या ठिकाणी आगमन झालं, प्रस्थापन झालं आणि संपूर्ण गावाला एक काहीतरी दिशा मिळावं आणि या जनमानसाचं जीवन एक सुसंघटित व्हावं, कुठेतरी प्रत्येक कुटुंब हा सशक्त बनला पाहिजे आणि आचार विचारावर प्रधान झाला पाहिजे, हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून 25 वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी सिंधी गावामध्ये राबवत होतो. मी माजी सरपंच पेक्षा या ठिकाणी मी एक गुरुदेव उपासक म्हणून या ठिकाणी जे काही कार्य करतो हे समाजाच्या हिताचं आणि त्यांच्या खरोखरच फायद्याचं ठरेल असं मला वाटते. आणि या कार्यक्रमामध्ये जे आमच्या ग्रामस्थांनी सहकार्य केलं अति मोलाचं आणि अति खरोखरच सांगावंसं वाटत नाही असं सहकार्य आमचं नेहमी होत चाललं. तर मी माझी ग्वाही देतो की आमच्या समस्त ग्रामवासीच्या वतीनं समोर आमची शाळा, आमचं गाव एक आदर्श गाव म्हणून नक्कीच करण्याचा मी प्रयत्न करीन, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. सप्रेम जय गुरु.
सिंधी गावामध्ये जो होऊ घातलेला आहे 56वा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा 56वा पुण्यतिथी सोहळा खूप गेले 3 दिवस पार पडत आहे. त्यामध्ये विविध कार्यक्रम, विविध महिलांसाठी हळदी कुंकवांचा कार्यक्रम, तसेच प्रबोधनकार, तसेच आज या 56व्या पुण्यतिथीचा शेवटचा दिवस आहे, तरी या निमित्त गावामध्ये छान असं वातावरण तयार करण्यात आलेलं आहे. घरोघरी प्रत्येक घराच्या समोर एक छान अशी रांगोळी काढून महाराजांचा एक फोटो व त्यासमोर लावलेला दिवा हे माणसाला एक प्रफुल्लित असं करून उद्याच्या संकटासाठी व जगण्यासाठी कुठं ना कुठं आपल्याला चांगला एक उपदेश देत आहे. त्यामध्ये गावामधील म्हातारपणापासून जे तरुण आणि जे गुरुदेव सेव उपासक आहे तसे सर्व ग्रामवासी आहे यांचं सहकार्य खूप मोठ्या प्रमाणात आहे. व या आज शेवटच्या दिवशी निघालेली दिंडी, त्यामध्ये सहभागी झालेले प्रत्येक गावातील महिला मंडळ यांचं सुद्धा नृत्य पाहण्यालायक आहे. म्हणून हा जो गेले 3 दिवस सुरू असलेला पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे, सोहळा असो, अगदी छान असा पार पडत आहे.
मी निलिमा चंद्रशेखर खैरे, सिंधी महागाव सरपंच. नेहमीप्रमाणे ह्या वर्षी आमच्या गावात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यस्मरण सोहळा 56वा आहे. त्यानिमित्ताने सगळ्यांनी आपल्या घरोघरी रांगोळ्या करून, सजावट करून आणि सगळ्यांनी आपले घर डेकोरेट करून ठेवले आहे. तर मी सगळ्यांना असाच पुण्यस्मरण सोहळा चालू राहावं आपल्या गावामध्ये आणि अशी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
चराचरात वास करणारे गुरुदेव शक्ती वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे बाबा आणि आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले पाहुणे मंडळी, आमच्यामध्ये गुरुदेव सेवा मंडळामध्ये जी शक्ती आहे ही गाव सुधारण्याचा मूलमंत्र आहे. मित्र हो, आपल्या गावामध्ये दरवर्षी पुण्यतिथी होत राहते आणि ह्या पुण्यतिथीच्या माध्यमातून एक बॅटरी चार्जिंग असं माझं म्हणणं आहे. गाव हा विश्वाची नकाशा, गावाहून देशाची परीक्षा, गावाची भंगता येई अवदशा येईल देशा, असं हे सूत्र आहे. आणि ह्या
चराचरात वास करणारे गुरुदेव शक्ती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि त्याच्या निमित्तानं आमच्या गावामध्ये 4, 5, 6 या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पुण्यस्मरण सोहळ्या निमित्तानं आमच्या गावामध्ये पहिल्या दिवशी शालेय पोरायचा कार्यक्रम शाळेतल्या झाला आणि त्यानंतर सर्व या ठिकाणी ग्रामवासियांची एक मदत आहे आणि त्याचप्रमाणे आमच्या 5 तारखेला जो कार्यक्रम झाला सर्व नेते पुढारी या ठिकाणी आले होते. अरुणाताई खंडाळकर, किरणताई देरकर, त्याचप्रमाणे मनीषाताई टोंगे अशा सर्व नेत्यांनी आमच्यापर्यंत काहीतरी या ठिकाणी मार्गदर्शन करून दिल्या आणि त्याच निमित्तानं आमच्या गावाचं काहीतरी भवितव्य, आमच्या शाळेचं एक चांगलं व्हावं, मुलं चांगल्या मार्गाने लागावे, त्यांना काही शिक्षणाच्या माध्यमातून काहीतरी वर जाण्याची कोशिश व्हावी आणि आमच्या गावाला या शासनाच्या माध्यमातून काहीतरी मदत द्यावी अशी मी सर्व विनंती करतो आणि माझे 2 शब्द समाप्त करतो.